नमस्कार, Sangeeta's रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. वाटते ना अगदी काजू कतली, तर आज मी बनवली आहे अतिशय पौष्टिक अशी मखाना कतली. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅन घ्या. त्यामध्ये आपण पाव किलो खवा घेतलेला आहे. खवा तुम्ही नॉर्मल नॉर्मल टेम्परेचरला आल्यावरच आपण पॅनमध्ये घालायचा आहे, नाहीतर खाली असं चिकटण्याची शक्यता असते. यामध्ये आता थोडंसं चिकटू नये म्हणून एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तर अतिशय पौष्टिक अशी आपण घरच्या घरी मखाना कतली बनवतो आहे, अतिशय चविष्ट बनते. यामध्ये अर्धी वाटी मी साखर घालून घेतलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. एक वाटी मखाने घेतले आपण. हे मखाने आपण मिश्रण मिक्सरला याचे बारीक पूड तयार करून घेतले आहे आणि हे मिश्रणसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अतिशय पौष्टिक आपली ही कतली बनणार आहे. मखानांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, आयर्न आहे, जे आपल्या शरीराला ऊर्जा देण्याचे काम करतं, जे आहे डायबिटीससाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम आहे, जे आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये आता आपण अर्धी वाटी दूध आणि थोडंसं केशर घालून घेतलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. केशरामुळे आपल्या जे बर्फी किंवा जी कतली आहे त्याला सुंदर असा रंग येईल आणि चवही छान येते. अतिशय अगदी काजू कतलीसारखीच लागते सेम. आणि घरच्या घरी केल्याचा आनंद अगदी वेगळा असतो. तर मखानांमध्ये भरपूर असे याचे फायदे आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे आणि लो कॅलरीज असल्यामुळे ज्यांना वजन कमी करायचे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आपल्याला हे अगदी लो ते मीडियम आचेवर हलवत राहायचे सारखं, अगदी खाली चिकटू नये म्हणून. आणि यामध्ये आता पुन्हा एक चमचा मी साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि याला छान आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण छान असं सुटेपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. मिश्रण असं दाटसर आणि असं फिरवल्याला आपल्याला थोडंसं जड जायला लागलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण तयार होत आलेलं आहे. हे बघा, याचा असा गोळा तयार झालेला आहे. तर अगदी साध्या सोप्या, अगदी नवशिके आहे असतील त्यांनासुद्धा ही जमेल अशी बनते. अगदी सहज आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर आपलं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि पॅनचं सुटायला लागलेलं आहे. आता आपण एका डिशला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे तयार मिश्रण काढून घ्यायचं आहे.
आणि हे आपल्याला सेट करायला छान असं पसरवून सेट करायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मिश्रण सेट झाल्यावर आपल्याला पाहिजे त्या आकारात तुम्ही हे कापू शकता. हे मी ज्याप्रमाणे काजू कतलीचा आकार असतो त्याप्रमाणे हे कापून घेते आहे. डायमंड शेप अगदी सेम काजू कतलीची चव लागते आणि दिसायलाही अगदी सुंदर अशी आपली मखाना कतली बनते. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, अगदी चविष्ट आणि तितकीच पौष्टिक अशी मखाना कतली बनून तयार होते अगदी घरच्या घरी. तर अशाच साध्या सोप्या आणि तितक्याच पौष्टिक अशा रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करत जा, कमेंट करत जा. धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी sangitas recipesला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.